सावरगाव जिल्हा परिषद गट हा सुरुवातीपासूनच एक चर्चेत राहिलेला गट आणि विघ्नहर टाइम्सचं जिल्हा परिषद निवडणुकीच्या पूर्वसंध्येला चर्चा तर होणारच, अशा पद्धतीचा आपण कार्यक्रम करतोय. गुलाब पारखे अजित पवारांच्या संपर्कात होते, ते अजित पवारांना भेटले, त्यांचा मुलगा भेटला, त्यांची पत्नी भेटली, त्यांच्या गळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा स्कार्फ घातलाच, हे मी प्रभू रामाच्या मंदिरात सांगतोय. फक्त मी तुम्हाला पुरावा देऊ शकत नाही, हे प्रभू रामाच्या मंदिरात सांगतो. चर्चा तर होणारच. आपल्यासोबत शिवाजीराव वरपे आहेत. वरपे साहेब, काय परिस्थिती? गुलाबशेठ पारखे तळ्यात मळ्यात,
वाणी साहेब नमस्कार. जी दोन महिन्यापासून जी चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये अगदी तथ्य होतं आणि ते तथ्य तुमच्या मुलाखतीमधूनच सर्वांसमोर आलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी पण मान्य केलं होतं. आता त्यांचं काय ठरलंय त्या पद्धतीने सर्वांनी जर ते
तुम्हाला काय वाटतं त्यांनी काय करावं?
नाही, आमचं मत पहिलं होतं त्यांनी जागेवरच थांबायला लागत होतं, ही चर्चाच व्हायला नव्हती पाहिजे. आज जी वेगळी चर्चा जी मतदारसंघात संपूर्ण झालेली आहे आणि मी सर्वांसमोर ती बोलतोय, जी चर्चा वेगळ्या पद्धतीची झाली आणि आज पुन्हा ते जागेवरच आहे, ते स्वतः बोलतीलच, सर्व पदाधिकारी सांगतील, परंतु ही चर्चा व्हायला नव्हती पाहिजे. ती लास्ट मोमेंटला जर झाली असती तर हा विषय आज आला नसता. सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व कार्यकर्त्यांनी स्वीकारले असेल तर आमचं काही म्हणणं नाही, बाकीचे मग पुढचं तेच बोलतील.
नाही, विषय असा आहे, ते मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सदस्यत्वाचे पैसे भरले, ते अजून मिळाले नसतील कदाचित. यावेळेला सुद्धा ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कामध्ये गुलाब शेठ यांच्याबद्दल अशी चर्चा का होते किंवा गुलाब शेठ असे ड्युएल भूमिकेमध्ये का राहतात?
नाही, पाठीमागच्या वेळेस त्यांनी ज्यावेळेस ते तिकडे पक्षाची मागणी केली तिकिटाची, त्यांनी तिकडे सभासद सभासद होण्यासाठी दहा हजार रुपये फी भरली, अर्ज केला आणि तिथनं ते पहिल्यांदा माझ्याकडेच आले होते. आता ते समोर आहे, तिथे माझ्याकडं आले होते. माझ्याकडं आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं जावई, आता ते माझे मामा सासरे, त्यांनी सांगितलं जावई तुम्ही असं असं काम केलं पाहिजे. तर त्यांना मी सांगितलं आम्ही पस्तीस वर्ष आमच्या पक्षाची प्रामाणिक आहोत, आम्हाला तालुक्यात नाही जिल्ह्यात सगळीकडे सगळीकडे ओळखतात, त्यामुळे आम्ही तुम्हाला आतून मतदान करू, म्हणजे मदत करू. तर ते म्हणले नाही, माझ्या बरोबर राहायला पाहिजे. मी म्हटलं मग तुम्ही एक आत्ताच तुम्ही गावाला राहिले, तुमचा पक्ष कुठला आहे हा कोणाला माहीत नाही, मग तुम्ही हा मतदारसंघ स्टँडिंग सेनेचा आहे, वीस वर्ष इथे सेनेचा जिल्हा परिषद सदस्य आहे, मग तुम्ही इकडं का नाही प्रयत्न करत? कारण त्यावेळेस ताईंची तब्येत जरा जास्त होती, ताई ॲडमिट होत्या आणि ताई त्यांना मी सांगितलं ताई एकदा नारंगावमधून पण निवडून आले, तुम्ही ताईंशी जर भेटले चर्चा जर केली, त्यांना मी त्यावेळेस मार्ग सांगितला, तुम्ही मुंबईला जा, मनोज शेठ पुंडे, बबन शेठ दुर्गुडे, ते आमचे दुसरे एक आमचे जावं आहेत माऊली खंडागळे, आमचे हे तालुका प्रमुख आहेत ते माऊली खंडागळे पिंपळगाव, ते पण दलाल आहेत, त्यांशी तुमच्या चांगले परिचय, तुम्ही चर्चा करा आणि जर ॲडजस्टमेंट होत असेल तर इथे राहा, इथे तुम्हाला निवडून येण्याला कुठलीच अडचण येणार नाही. आणि त्या पद्धतीने त्यांनी ते सर्व पुढच्या गोष्टी केल्या. मग ते इकडं आले, जिल्हा परिषद सदस्य झाले. आता त्यांची तिकडं काय कोंडी होत होती, काय होत होतं असं म्हणजे आता आमच्या कानावर येत होतं, तर तसं तर काय कोणाला वाटत नव्हतं. आता ते त्यांना काय वाटलं ते ते त्याचं उत्तर ते
आता ते पुन्हा जागेवर थांबणार आहेत, त्याचा फायदा होईल का त्यांना फटका बसेल? प्रचार करताना काय अडचणी येतील का?
नाही. आता ते मतदार राजा ठरवलं ना हो.
तुम्ही पण एक मतदार आहे, तुम्ही पण पब्लिकमध्ये असता, शिवसैनिकमध्ये असता.
मतदार आम्ही आम्ही पक्ष आम्ही पक्ष म्हणून त्यांच्या पाठीमागं राहू, पण निर्णय आता मतदार राजा घेणार आहे ना.
आशाताई बुचके आणि गुलाब पारखे आता ते शिवसेनेत राहिले तर कसं आहे, अगोदर गेले थांबले, आता इथं थांबले, अजून बऱ्याच घडामोडी होऊ शकतात. आता आपण मंदिरात खोटं मी बोलणार नाही, ते बोलणार नाही.
आपण इथं रामाचं
आशाताई बुचके आणि गुलाब शेठ पारखे असा दुरंगी सामना पुणे जिल्ह्यात रंगणार आहे.
आता आपण रामाच्या मंदिरामध्येच बसलोय. आता दुरंगी सामना होतोय का चौरंगी सामना होतोय हे आता नाही आपलं सांगू,
पंचरंगी झाला पंचरंगी झाला तर काय परिस्थिती पाहायला मिळेल
ते मी लगेच नाही सांगू शकत.
लगेच सांगू शकत नाही. आपल्यासोबत दुसरे निष्ठावंत शिवसैनिक आहेत. हो, जय महाराष्ट्र. हो आहे ना, निष्ठावंत शिवसैनिक आहे, शिवसेनेचे पदाधिकारी आहे. गुलाबशेठ पारखे यांची भूमिका यावेळेला सुद्धा ड्युएल पाहायला मिळत होती. आज पुन्हा कळतंय की गुलाबशेठ शिवसेनेतच थांबणार आहेत, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये. तुम्ही कसं पाहता?
वाणी साहेब नमस्कार. गुलाबशेठ पारखे या मतदारसंघामध्ये लोकांच्या गळ्यात ताईत बनलेले एक व्यक्तिमत्व आहे आणि साव धालेवाडी सावरगाव या घाटामध्ये गुलाबशेठ पारखे एक दोन हजार सतराला जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेले आणि त्यांनी जनतेमध्ये लोकांच्या सुख दुःखामध्ये सहभागी होऊन जनतेमध्ये चांगल्या प्रकारचं एक वेटेज त्यांचं आहे आणि त्यांचं वजन जरी असलं तरी गुलाब शेठवर प्रेम करणारी जनता या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे गुलाब शेठ मशालीच्या बरोबर राहणे हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने एक आनंदाची बाब आहे. त्यांचं कालही स्वागत केलं होतं, आजही स्वागत करतोय आणि उद्या पण स्वागत करू.
आशाताई बुचके आणि गुलाबशेठ पारखे असा सामना होणार आहे. आशाताई तुमच्या पूर्वीच्या सहकारी होत्या, आशाताई बुचके आणि तुमचे व्यक्तिगत संबंध पण चांगले आहेत. मागच्या वेळेला गुलाबशेठला विजयी करण्यामध्ये आशाताईंचा पण सहभाग होता. यावेळी कशी परिस्थिती राहील, प्रचार करताना काय धोरण राहील?
नाही तर आशाताई या गटाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. आशाताईंनी दोन चार वेळा आमदारकीची शिवसेनेच्या माध्यमातून लढवलेली आहे, परंतु त्यांना त्या याच्यामध्ये अपयश आलं. परंतु आशाताई लढाऊ नेते आहेत, त्यांनी तालुक्यामध्ये काम करत असताना चांगल्या पद्धतीने त्यांचं वजन आहे आणि आता त्या भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. हा जो मतदारसंघ आहे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून हा शिवसेनेचा पारंपरिक, हो शिवसेना दोन जरी झाल्या तर मूळ सेना आणि ओरिजिनल शिवसेना ही आमची आहे आणि या मतदारसंघामध्ये मूळ शिवसेनेची माणसं ही मोठ्या प्रमाणात आहे.
दोन शिवसेना झाल्या, दोन शिवसेना एकत्र येणार असे तुमच्या सॉरी समोरच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख देविदास दरेकर म्हणाले.
देवीदास दरेकर बोलले असतील, आता ते त्या शिंदे गटाचे ते जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी त्यांचं मन मा मत मांडले, त्यांचं मत त्यांनी मांडलं, ते आम्ही वरिष्ठ नेते आमचे आहेत ते त्याच्यावर चर्चा करतो.
तालुक्यात असं काही होऊ शकतं? दोन सेना एकत्र येऊ शकतात?
तालुक्यात याचं उत्तर माऊली शेठ खंडागळे देतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.